11 मार्च 1932 हा दिवस भारतीय सामाजिक आणि राजकीय इतिहासातील एक अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या काळात भारत ब्रिटिशांच्या अधीन होता आणि देशात स्वातंत्र्य लढा जोरात सुरू होता. राजकीय स्वातंत्र्यासोबतच सामाजिक न्याय, समानता आणि मानवी हक्क यांचाही प्रश्न अधिक तीव्र होत चालला होता. विशेषतः दलित समाजाच्या स्थितीबाबत देशात मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता निर्माण झाली होती. जातीव्यवस्थेमुळे दलित समाजाला शतकानुशतके अपमान, शोषण आणि बहिष्कार सहन करावा लागला होता. शिक्षण, रोजगार, राजकारण, मंदिर प्रवेश, सार्वजनिक विहिरी, रस्ते अशा अनेक गोष्टींपासून त्यांना वंचित ठेवण्यात आले होते. अशा परिस्थितीत दलित समाजाच्या हक्कांसाठी Dr Babasaheb Ambedkar यांचा उदय झाला आणि त्यांनी या अन्यायाविरुद्ध संघटित संघर्ष सुरू केला. बाबासाहेबांचे मत अत्यंत स्पष्ट होते की केवळ सामाजिक सुधारणा पुरेशी नाही, तर दलित समाजाला राजकीय अधिकार मिळाले पाहिजेत. त्यांना वाटत होते की जोपर्यंत दलितांना स्वतंत्र आणि प्रभावी राजकीय प्रतिनिधित्व मिळणार नाही, तोपर्यंत त्यांच्या समस्या विधानसभेत आणि शासनव्यवस्थेत प्रभावीपणे मांडल्या जाणार नाहीत. म्हणूनच त्यांनी दलित समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे दलित मतदारांनी केवळ दलित उमेदवारांनाच मतदान करावे आणि त्यातून दलित समाजाचे खरे प्रतिनिधी निवडून यावेत, अशी ही संकल्पना होती. बाबासाहेबांना वाटत होते की संयुक्त मतदारसंघामुळे दलित आणि इतर हिंदू यांच्यात कायमची दरी निर्माण होईल. ब्रिटिश सरकारने 1932 साली कम्युनल अवॉर्ड जाहीर केला. या निर्णयात दलित समाजाला स्वंघ देण्याची घोषणा करण्यात आली होती. हा निर्णय बाबासाहेबांच्या दृष्टीने ऐतिहासिक होता. त्यांनी याचे स्वागत केले, कारण त्यांना वाटले की आता दलित समाजाला स्वतंत्र राजकीय ओळख आणि ताकद मिळेल. अनेक दलित नेते, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांमध्ये या निर्णयामुळे आनंद आणि आशेचे वातावरण निर्माण झाले होते. त्यांना वाटू लागले की आता आपल्या समाजाचे भवितव्य आपण स्वतः ठरवू शकतो. मात्र महात्मा गांधी यांनी या निर्णयाला तीव्र विरोध केला. गांधीजींचे मत होते की दलित समाज हा हिंदू समाजाचाच अविभाज्य भाग आहे आणि त्यांना वेगळा राजकीय घटक मानणे हे हिंदू समाजाचे विभाजन करणारे ठरेल. गांधीजींना वाटत होते की स्वतंत्र मतदारसंघामुळे दलित आणि इतर हिंदू यांच्यात कायमची दरी निर्माण होईल. त्यांनी दलितांसाठी सामाजिक सुधारणा आवश्यक मानल्या, पण राजकीय वेगळेपणाला ते विरोधी होते. या विरोधाच्या प्रतीक म्हणून गांधीजींनी येरवडा तुरुंगात उपोषण सुरू केले. त्यांनी जाहीर केले की जोपर्यंत स्वतंत्र मतदारसंघाचा निर्णय रद्द होत नाही, तोपर्यंत ते अन्न घेणार नाहीत. गांधीजींच्या उपोषणामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. लोक गांधीजींना राष्ट्रपिता मानत होते आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याने देशभरात चिंता पसरली. अनेक ठिकाणी प्रार्थना सभा झाल्या, उपोषणे झाली आणि लोकांनी बाबासाहेबांवर दबाव आणण्यास सुरुवात केली की त्यांनी आपली भूमिका बदलावी. माध्यमे, राजकीय नेते आणि समाजातील अनेक प्रभावशाली व्यक्ती बाबासाहेबांकडे गांधीजींचे प्राण वाचवण्याची विनंती करू लागले. या साऱ्या परिस्थितीत बाबासाहेबांवर प्रचंड मानसिक आणि नैतिक दबाव निर्माण झाला.
बाबासाहेबांसमोर अत्यंत कठीण परिस्थिती उभी राहिली. एकीकडे त्यांना दलित समाजाचे दीर्घकालीन हित पाहायचे होते आणि दुसरीकडे गांधीजींच्या प्राणाची जबाबदारी अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर टाकली जात होती. त्यांनी अनेक वेळा सांगितले की हा प्रश्न दलित समाजाच्या हक्कांचा आहे आणि त्यावर भावनिक दबाव टाकणे योग्य नाही. तरीही परिस्थिती इतकी तीव्र होती की शेवटी वाटाघाटी सुरू झाल्या. बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसच्या प्रतिनिधींमध्ये चर्चा झाली आणि अखेरीस पूना करार करण्यात आला. पूना करारानुसार स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद रद्द करण्यात आली, पण त्याऐवजी दलित समाजासाठी राखीव जागांची संख्या वाढवण्यात आली. या करारामुळे गांधीजींनी आपले उपोषण सोडले आणि त्यांचे प्राण वाचले. बाबासाहेबांनी हा करार स्वीकारला, पण त्यांनी नंतर अनेकदा सांगितले की हा निर्णय त्यांनी दलित समाजाच्या हितासाठी आणि गांधीजींच्या जीवित रक्षणासाठी घेतला, मनापासून समाधान म्हणून नव्हे. त्यांच्या मते स्वतंत्र मतदारसंघ हा दलित समाजाच्या राजकीय स्वातंत्र्यासाठी अधिक उपयुक्त पर्याय होता. 11 मार्च 1932च्या या घटनेमधून गांधीजी आणि बाबासाहेब यांच्या विचारांमधील मूलभूत फरक स्पष्टपणे समोर येतो. गांधीजी सामाजिक ऐक्य, नैतिकता आणि भावनिक एकतेवर भर देत होते. त्यांचा विश्वास होता की समाज अंतःकरणातून बदलला पाहिजे. बाबासाहेबांचा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक आणि वास्तवाधारित होता. त्यांना वाटत होते की केवळ नैतिक उपदेशांपेक्षा ठोस अधिकार, कायदे आणि राजकीय प्रतिनिधित्व अधिक महत्त्वाचे आहेत. त्यांनी स्वतःच्या आयुष्यात भोगलेल्या अपमानामुळे आणि अन्यायामुळे ही भूमिका घेतली होती. या संघर्षाचा भारतीय समाजावर दीर्घकालीन परिणाम झाला. दलित प्रश्न राष्ट्रीय पातळीवर चर्चेच्या केंद्रस्थानी आला. अस्पृश्यतेविरोधी चळवळीला वेग मिळाला. पुढे भारतीय संविधानात समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांना सर्वोच्च स्थान देण्यात आले. या मूल्यांची मांडणी करताना बाबासाहेबांच्या अनुभवांचा आणि संघर्षाचा मोठा प्रभाव दिसून येतो. संविधानात अनुसूचित जातींसाठी राखीव तरतुदी करण्यात आल्या, ज्यामुळे दलित समाजाला शिक्षण, नोकरी आणि राजकारणात संधी मिळू लागली. आजच्या काळातही 11 मार्च 1932ची ही घटना अत्यंत महत्त्वाची आहे. ती आपल्याला शिकवते की लोकशाहीमध्ये केवळ बहुसंख्येचा आवाज महत्त्वाचा नसतो, तर वंचित आणि दुर्बल घटकांचे हक्क जपणे हेही तितकेच आवश्यक असते. सामाजिक न्यायासाठी भावनिक सहानुभूतीपेक्षा ठोस धोरणे अधिक परिणामकारक ठरतात, हे बाबासाहेबांच्या विचारांतून स्पष्ट होते. त्याचवेळी गांधीजींच्या सामाजिक ऐक्याच्या विचारालाही महत्त्व आहे, कारण समाज तुटक न होता एकत्र राहणेही आवश्यक आहे. 11 मार्च 1932 हा दिवस म्हणूनच केवळ एका ऐतिहासिक घटनेची आठवण करून देत नाही, तर तो आपल्याला लोकशाही, सामाजिक न्याय, मानवी हक्क आणि प्रतिनिधित्व यांचा खोल विचार करायला भाग पाडतो. हा दिवस आपल्याला सतत जागरूक ठेवतो की कोणत्याही समाजाची खरी प्रगती तेव्हाच होते, जेव्हा त्या समाजातील शेवटच्या घटकाला सन्मानाने जगण्याची संधी मिळते. त्यामुळे हा दिवस भारतीय इतिहासात केवळ तारीख म्हणून नाही, तर विचार, संघर्ष आणि प्रेरणेचे प्रतीक म्हणून कायम स्मरणात राहतो.